नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस, पहिल्या दिवसाची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली होती. आज दुसऱ्या दिवसाची माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ, दुसरा रंग, दुसरा मंत्र आणि दुसरा नैवेद्य. तसेच दुसऱ्या दिवशीची देवी कोणती आहे आणि देवीचं महात्म्य काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला नवरात्राची सुरुवात होत असते. यंदाही दरवर्षीप्रमाणे प्रतिपदा तिथीला तीन ऑक्टोबरला नवरात्रीची सुरुवात झाली. पहिल्या दिवसाची पहिली माळ, पहिला रंग, पहिली देवी आणि पहिला नैवेद्य सोबतच पहिला मंत्र कोणता होता तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतला होता. आजच्या व्हिडिओमध्ये पहिल्या दिवसाचा मंत्र, पहिल्या दिवसाचा नैवेद्य या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. प्रतिपदा तिथीला देवी शैलपुत्रीचे पूजन होते, तर प्रतिपदा तिथीचा दुसरा दिवस तो असतो द्वितीया. द्वितीयेला देवी ब्रह्मचारिणीचे पूजन केले जाते. या दिवशी रंग असतो हिरवा रंग. दुसऱ्या दिवशी बरेचसे लोक हिरव्या रंगाचे वस्त्र तर परिधान करतात, मात्र पूजनामध्ये हिरव्या रंगाच्या फुलांची माळ कशी वाहावी हे त्यांना माहीत राहत नाही. तर देवीला हिरव्या रंगाची फुले सापडली नाही, हिरव्या रंगाची फुले शक्यतो नसतातच, पण जर तुम्हाला हिरव्या रंगाची फुले सापडली नाही तर मग काय करावं, तर तुळशीच्या पानांचा, आंब्याच्या पानांचा, विड्याच्या पानाचा किंवा पूजनीय जे पानं आहेत तर त्या पानांचा हार देवीला अर्पण करावा. बरेच लोक या दिवशी दुर्व्याची माळ सुद्धा देवीला अर्पण करतात. तर दुर्व्यामध्ये काही फुले वाहावीत आणि काही हिरव्या रंगाचं कोणतंही पान, कोणत्याही बेलाच्या पानाची जरी तुम्ही माळ वाहिली तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी जी माळ शक्य होईल तर ती माळ अर्पण करावी. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या दुसऱ्या रूपाचे पूजन होते, म्हणजेच ब्रह्मचारिणी देवीचे पूजन होते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र जप करावा. मंत्र पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्याआधी जाणून घ्या की नवरात्रामध्ये दुसरी माळ जी आहे दुसऱ्या देवीची आहे, दुसऱ्या देवीचे स्वरूप काय आहे. शास्त्रानुसार ब्रह्मचारिणी देवीचे स्वरूप अत्यंत ज्योतिर्मय आणि भव्य आहे. देवीच्या उजव्या हातात जपमाळ आहे तर डाव्या हातात कमंडलू आहे. मुखमंडल तेजोमय असून हस्तबंध आहे आणि बाजूबंद कमळ पुष्पांनी सुशोभित आहे. तर देवीचं असं दुसरं स्वरूप अतिशय सुंदर आणि लोभनीय आहे. ब्रह्मचारिणी देवी नेहमी भक्तांचे कल्याण करते, भक्तांना अनंत फळ देते, मात्र त्यासाठी जपताप करावा लागतो. कारण ब्रह्मचारिणी देवी ही नेहमी जपताप करणारी देवी होती, तर त्यामुळेच जोही भक्त ब्रह्मचारिणी देवीचा नावाचा जप करतो तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जो भक्त देवीच्या दुसऱ्या रूपाचे म्हणजेच ब्रह्मचारिणीचे पूजन करतो त्या भक्ताला ब्रह्मचारिणी देवीचा आशीर्वाद प्राप्त होऊन तो भक्त तप, त्याग, वैराग्य आणि संयम यापुढे निघून जातो. तर देवीच्या दुसऱ्या रूपाला प्रसन्न करण्यासाठी किंवा ब्रह्मचारिणी देवीचा मंत्रजाप करण्यासाठी या मंत्राचा जाप तुम्ही करू शकता. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा एक माळ, दोन माळ तुम्ही जाप कितीही करू शकता. मात्र नवरात्रामध्ये जो आपण एक मंत्र घेतलेला आहे जाप करासाठी, त्या मंत्राचा जाप रोज करावा. मात्र प्रत्येक दिवसाची जी देवी आहे तर त्या देवीचा एक माळ मंत्र जाप रोज करावा. आणि ब्रह्मचारिणी देवीचं पूजन ज्यावेळी आपण करतो तर त्यावेळी एक मंत्र म्हणावा. तो मंत्र असा आहे, ओम ऐंग ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः. तर या मंत्राचा जाप केल्यामुळे ब्रह्मचारिणी देवी लवकर प्रसन्न होते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची देवी नवरात्रीचा दुसरा रंग, दुसरी माळ आणि दुसरा मंत्र झालेले आहे. मात्र नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे? पहिल्या दिवशी दुधाचा म्हणजेच कोणत्याही प्रकारची मिठाई बनवलेला नैवेद्य आहे, तर दुसऱ्या दिवशी देवीला पंचामृताचा साखर घालून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच आपण जे जेवण आपल्या घरामध्ये बनवतो तर त्या जेवणाचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. रोज देवीसाठी वेगवेगळे पदार्थ करावे असं काहीही नाही, मात्र एक कोणताही गोड पदार्थ देवीला तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. तर दुसऱ्या दिवशी पंचामृत किंवा साखर घालून दूध, दही जरी तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाची दुसरी माळ, दुसरा रंग, दुसरा नैवेद्य, दुसरी देवी आणि दुसऱ्या देवीची कथा आता पुढे आपण व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही घटस्थापना केली आहे, मुहूर्तावर घटस्थापना केली आहे, पण काही नैसर्गिक अडचणी प्रत्येकाला येतात, सगळ्यांचे घटस्थापनेचे दिवस सारखेच जातील असं नाही. जर तुम्हाला काही अडचणी आल्या असेल तर त्या अडचणी कशा दूर कराव्या यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तो जाऊन बघा. आता देवी ब्रह्मचारिणीची कथा आपण ऐकणार आहोत. आपल्या पूर्वजन्मामध्ये ज्यावेळी ही देवी हिमालयाच्या घरी पुत्री रूपामध्ये जन्मास आली होती त्यावेळी महर्षी नारदाच्या उपदेशाने तिने भगवान भोलेनाथांना पती स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी अनंत कठोर तपश्चर्या केली होती. आणि या कठोर तपश्चर्येमुळेच देवीला तपश्चारिणी किंवा ब्रह्मचारिणी हे नाव देण्यात आले. तिने फळे खाऊन तपश्चर्या केली. तिने उपवास काळामध्ये ऊन पावसाचा भयंकर त्रास सहन केला. ही देवीने आपली तपश्चर्या सोडली नाही. अनेक वर्ष झाडाचे पानं खाऊन तिने तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येनंतर अनेक वर्षानंतर शंकरजी ब्रह्मचारिणी देवीवर प्रसन्न होऊन तिची इच्छा पूर्ण केली. पण यासाठी देवीला खूप त्रास सहन करावा लागला. तिने झाडाची सुकलेली बेलपत्र सुद्धा खाल्ली आहे आणि या बेलपत्रामुळेच तिला अपर्णा हे नाव पडले होते. देवीने अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर क्षीण झाले होते. तिची ही अवस्था पाहून तिची आई मेणा खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपश्चर्येपासून मुक्त करण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, पण ब्रह्मचारिणी देवीने आपली तपश्चर्या सुरूच ठेवली. तर त्यामुळे ब्रह्मचारिणी देवीला तिच्या आईकडून उमा हे नाव मिळाले होते आणि म्हणून तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवी उमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. आणि एवढी कठोर तपश्चर्या पाहून त्रिलोकामध्ये हाहाकार उडाला होता. सर्व देवी देवता तिच्या तपश्चर्येची प्रशंसा करत होते. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित केले की हे देवी, तू एवढी कठोर तपश्चर्या केली की आजपर्यंत तुझ्या एवढी कठोर तपश्चर्या कुणीच केली नाही. तुझ्या तपश्चर्येसाठी मी प्रसन्न झालो आहो. तुझी मनोकामना लवकरच पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पतिरूपात प्राप्त होतील. आता तू तपश्चर्या सोडून घरी जा, तुझा पती तुला घरी घ्यायला येईल, असा वर ब्रह्मदेवाने ब्रह्मचारिणी देवीला दिला. आणि त्यानंतर ब्रह्मचारिणी देवीने आपली तपश्चर्या सोडून घरी जाऊन काही दिवसातच शंकरजी सोबत थाटामाटात विवाह केला. ही कथा जरी देवस्वरूपात असली तरी याचा अर्थ असा निघतो की तुम्ही कोणतंही कठीणातलं कठीण काम ते अगदी तपश्चर्येने करा तर तुम्हाला ते सिद्ध होते. मग ते नवरात्रीचे उपवास असो, नवरात्रीमध्ये केलेला मंत्रजाप असो की नवरात्रामध्ये केलेलंही कोणतंही शुभ काम असो, तर ते तुम्ही जर अगदी इच्छेने मनापासून केलं असेल तर ते तुम्हाला सिद्ध होते. तर अशा पद्धतीने नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ, दुसरा रंग आणि दुसऱ्या दिवशीची देवी आणि देवीची कथा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकली आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये म्हणजेच नवरात्रीचा तिसरा दिवस, तिसरी माळ, तिसरा रंग आणि तिसऱ्या दिवसाची देवी आणि तिची कथा ऐकणार आहोत. त्या त्यामुळे जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.